आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील कुबेर गेवराई या गावामध्ये हरिभाऊ कुबेर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी राघवचा आपण लाईव्ह प्लॉट बघत आहोत. तरी शेतकरी बंधूंनो, आपण धनलक्ष्मी सीड्स या कंपनीचा राघव बीजी टू हा वाण बघत आहे. तरी आपण कैरी मोजूयात. एका फांदीला जवळपास काही फांद्याला सात ते आठ कैरी आहेत आणि एका बोंडाच्या पाकळी पाच आहेत. बोंडाची साईज बघा आणि <clears throat> अंतर दोन्ही फळ दोन्ही बोंडातील अंतरसुद्धा कमी आहेत. या ठिकाणी आपण कैरी मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे एका फांदीला सात कैरी आज परिपक्व झालेले आहेत. तरी सरासरी या प्लॉटमध्ये पंच्याण्णव ते एकशे पाच अशी कैरी आज बनलेली आहे. या ठिकाणी आपण एक छोटासा फील्ड प्रोग्राम पण घेतलेला आहे. तरी शेतकरी बंधूंनो, आपण पुढील वर्षासाठी राघव हा B G two Raghav B G two हा वाण अवश्य लावावा. धन्यवाद.